आजच्या ठळक बातम्या आपण बघत आहात उज्ज्वल Maharashtra news channel. Shirdi express वृत्तसेवा. सोळावा वर्धापन दिन साजरा. महाराष्ट्र रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस. या सदर कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवरांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार देण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष पद्मश्री रमेश पवार यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. सदर कार्यक्रमाचे आयोजन संजोग ए सी हॉल, शिर्डी येथे करण्यात आले होते व आयोजक रमेश जेठे सर यांनी सर्वात शेवटी आभार प्रदर्शन केले.